रिक्षा चोरी, घरफोडी व इतर चोरी असे गुन्हे करणाऱ्या आरोपी यास अटक करून 5 गुन्हे उघड करण्यास नायगाव गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश. नायगाव पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 14/6/2024 रोजी रात्री 11:30 वाजता ते दिनांक 15/6/2024 रोजी सकाळी 7 वाजताच्या दरम्यान प्लॉट नंबर 113 3P1 oasis infra company, Khodiyar हॉटेलच्या बाजूला, ससूनवघर, तालुका वसई, जिल्हा पालघर येथील कंपनीतील मॅनेजरच्या केबिनच्या दरवाजाची कडी तोडून केबिनमधील पत्र्याच्या कपाटातील लॉकर कोणत्या तरी वस्तूच्या सहाय्याने तोडून लॉकरमध्ये ठेवलेले एकूण 90,000 रुपये रोख रक्कम चोरी करून नेल्याबाबत नायगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून नायगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 339/2024, भारतीय दंड संहिता कलम 454, 457, 380 प्रमाणे गुन्हा दाखल होता. नायगाव पोलीस ठाणे हद्दीत वरील गुन्हा व इतर दाखल असणाऱ्या घरफोडी, वाहन चोरी संबंधी सुरू असलेल्या समांतर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने गुन्ह्यात मिळालेले CCTV footage तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तसेच गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्ह्यांचा तपास करून रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे: 1. आर्यन उर्फ रामनयन राणा प्रताप निषाद, वय 25 वर्ष, राहणार आशानगर, कोल्ही चिंचोटी, तालुका वसई, जिल्हा पालघर. 2. महेंद्र कुमार धनाराम मेघवाल, राहणार बिल्डिंग नंबर 2, रूम नंबर 721, अपना घर, विजयनगर, मीरा रोड, ठाणे. 3. राहुल सुब्रमण्यम शेट्टी, वय 24 वर्ष, राहणार सोमेश्वर नगर चाळ, जूचंद्र रोड, नायगाव पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर. 4. कमलेश उर्फ मुन्ना हरिलाल यादव, वय 20 वर्ष, आशानगर, कोल्ही चिंचोटी, तालुका वसई, जिल्हा पालघर. 5. मोहम्मद सुफियान फिरोज अहमद, राहणारा धानिवबाग, तलाव नाका, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर. 6. गणेश मोरक माकोने, राहणार नाशिक. 7. उद्धव संतोष भोकनळ, वय 19 वर्ष, राहणार नाशिक यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने कौशल्यपणे चौकशी केली असता त्यांनी अनेक गुन्ह्यांची कबुली दिल्याने त्यास अटक करण्यात आली असून गुन्ह्यातील चोरीस गेलेली रिक्षा, इतर मुद्देमाल असा एकूण 1,85,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून 5 गुन्हे उघडकीस करण्यात यश आले आहे. वरील कामगिरी श्रीमती पौर्णिमा चौगुले, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 2, वसई, श्री नवनाथ घोगरे, सहाय्यक पोलीस आयुक्त, वसई विभाग, नायगाव पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रमेश भामे, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग श्री सागर टिळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रोशन देवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश केकान, पोलीस अंमलदार सचिन मोहिते, सचिन खताळ, जयवंत खंडवी, अमर पवार, चेतन ठाकरे, अशोक पाटील, पोलीस शिपाई अमोल बर्डे, नेमणूक पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 2, वसई यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.